पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी यासारख्या जयघोषाने खेळ रंगला वारकऱ्यांचा या कार्यक्रमाने वारकऱ्यांची उत्कंठा शिगेला पोचली. वारकरी परंपरेचे विविध पैलू असणाऱ्या रिंगण, फुगडी, काटवटकणा, कांदाफोडी, तळ्यात मळ्यात, हरिनामाच्या जयघोषात उड्या मारणे यासारख्या खेळात प्रत्येक वारकरी दंग झाला. वारकरी परंपरेला आणि संस्कृतीला अभिवादन म्हणून महाराष्ट्रात प्रथमच मुळशी येथील युवा नेते मिलिंददादा वाळंज युवा मंचच्या वतीने खेळ रंगला वारकऱ्यांचा या भक्तिमय कार्यक्रमाचे पुण्यात आयोजन करण्यात आले. येथे वारकऱ्यांनी आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा अनुभव घेतला. या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो वारकरी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नंदकुमार उर्फ बाबूजी वाळंज हे होते. तसेच खासदार श्रीरंग बारणे, आमदार शंकर मांडेकर, आमदार अतुल बेनके, सनी निमन, मुळशी येथील युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ता मिलिंद वाळंज, हभप पांडुरंग महाराज शास्त्री शितोळे, वारकरी संप्रदाय समाज तालुका मुळशी दिंडी क्रमांक शहाण्णवचे हभप दशरथ महाराज वाहले, हभप पांडुरंग महाराज पारखी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान काढण्यात आलेल्या लकी ड्रॉमध्ये विजेत्या झालेल्या जोडप्यांना विमानाने काशी दर्शन घडवण्यात येणार आहे. या प्रसंगी अनेक वारकऱ्यांना विविध बक्षिसे देण्यात आली. तसेच सेवाधारी आशा वर्कर्सच्या नवदुर्गांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांबरोबरच सुनील चांदेरे, शांताराम इंगवले, नंदू भुईर, अनंता आखाडे, गणपत मेंगडे, कोमल वाशिवले, अंकुश मोरे, माऊली कांबळे, सचिन आमराळे, संतोष पेरणेकर यांच्यासह मुळशी तालुक्यातील वारकरी संप्रदायातील सर्व प्रमुख मंडळी, सर्व गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळे शूटिंग वाले, शूटिंग वाले खाली चला. हे घ्या ना मागचं, मागचं घ्या ना, मागचं मागचं घ्या, मागचं कॅमेरावाले सगळे चला. हे मागचं घ्या, इकडचं घ्या, हे घ्या ना.
चला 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 चला. ए ए ए dnyanoba तुकाराम. आहा. वा वा वा, क्या बात है.
आवाज ऐका ऐका, मध्ये चला.
वा वा वा.
आवाज मस्त.
dnyanoba तुकाराम.
हभप पांडुरंग महाराज शास्त्री म्हणाले, अध्यात्म, विज्ञान आणि राजकारण ज्यावेळी एकत्र येईल त्यावेळी भारत महासत्ता म्हणून उदयास येईल. वारकरी संप्रदायातील तत्त्वज्ञान शांती प्रदान करणारे आहे. यातील खेळ एकमेकांशी समन्वय साधत शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ करणारे आहेत. या संप्रदायातील परंपरा जनतेला कळावी यासाठी खेळ रंगला वारकर्यांचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मिलिंद वाळंज म्हणाले, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा असं सातत्याने म्हणणारा तो वारकरी असतो. जो वारीत जातो तो वारकरी असतो. पण विज्ञानालाही जे कळले नाही आणि जो विनयशील आहे तो वारकरी असतो. जो पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन आभार व्यक्त करतो तो वारकरी. वारकरी संप्रदायाची परंपरा ही आमच्या घराण्यात सुरुवातीपासूनच होती. यात बाबूजींनी वारकऱ्यांसाठी केलेल्या कार्याचा अखंड वसा मी पुढे नेईन असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
रामकृष्ण हरी. मी मिलिंद वाळंज, मुळशी मावळ भूषण नंदकुमार वाळंज म्हणजेच आपले लाडके बाबूजी यांचा मुलगा. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही येथे खेळ रंगला वारकऱ्यांचा या नवीन कॉन्सेप्टवरती एक खेळ आयोजित केलेला आहे. या खेळामध्ये मुळशीतील अनेक वारकरी संप्रदाय व वारकरी पंथाला मानणारी लोक बहुसंख्येने उपस्थित आहेत. या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे हा खेळ पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत आहे. आम्ही alandi मधील विश्वस्तांबरोबर व आमच्या शहाण्णव क्रमांक दिंडीचे जे विविध पदाधिकारी आहेत किंवा विविध वारकरी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली alandi मध्ये आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही आखलं आणि या कार्यक्रमाला आपण बघताय की भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण वारकऱ्यांच्या निगडीत असलेले विविध खेळ घेणार आहोत आणि त्याच्यामधनं आपण बक्षिसे काढणार आहोत आणि लकी ड्रॉ देखील काढणार आहोत. लकी ड्रॉ मध्ये दहा विजेत्यांना आपण काशीला आणि अयोध्येला विमानाने पाठवणार आहोत. हे या कार्यक्रमाचं खरं वैशिष्ट्य आहे.
आज आज मिलिंद दादा युवा मंचच्या वतीने मिलिंद दादाचा म्हणजेच माझ्या मुलाचा वाढदिवस साजरा करत आहे. त्यानिमित्त जे आयोजन केलेलं आहे ते खरंच वाखाणण्यासारखं आहे, कारण का पुढची पिढी सुसंस्कृत व्हावी, आपली संस्कृती जपावी या दृष्टीने जे आयोजन केलेलं आहे ते खरंच खूप चांगलं आहे. तुम्ही आता इथं पाहता जवळजवळ शंभर एक लहान मुलं आठ दहा वर्षाची समोर palkhi घेऊन आपल्या समोर येत आहेत. त्यांच्या दृष्टीने जे त्यांच्या घरात रामकृष्ण हरी हा जो गजर त्यांच्या घरात तयार होणार आहे ते त्यांच्या पिढीला खरंच प्रेरणा देणार आहे. आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये जी संस्कृती आपली रामकृष्ण हरी म्हणजे माऊली तुकाराम माऊली असेल, tukaram maharaj असतील, तर विठ्ठल रुक्मिणीची जी परंपरा आहे ही आपण जोपासण्याचं काम करतोय आणि हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. मी माझ्या मुलाला शुभाशीर्वाद देतो.
हभप दशरथ महाराज वहाले म्हणाले, विज्ञानाच्या युगात सर्व काही मिळालं, पण सुख आणि समाधान नाही. यासाठी वारकरी संप्रदायाची संगत आवश्यक आहे. वारकरी संप्रदायाने एक विचार दिला. तसेच खेळाच्या माध्यमातून शरीर सुदृढ केले जाते. पहिला खेळ रिंगण. यामध्ये वारकरी उड्या मारतो, नाचतो, हरिनामाच्या जयघोषात हात वर खाली करतो. त्यामुळे श्वसनाच्या क्रिया ह्या उत्तम होतात. फुगडी, काटवटकणा, कांदाफोडी असे वेगवेगळे खेळ खेळले जातात. हे खेळ समाज स्वास्थ्याबरोबरच मनही सुदृढ ठेवते, असेही त्यांनी नमूद केले.
रामकृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी आमच्या मुळशी तालुका वारकरी संप्रदायाचे एक आधारस्तंभ आणि आम्ही सर्वजण त्यांना बाबूजी म्हणतो आणि त्या बाबूजींचे असणारे चिरंजीव मिलिंदजी दादा यांनी एक सुंदर संकल्पना मांडली की आपण वारकरी संप्रदाय कशा पद्धतीने तंदुरुस्त राहतो आणि त्याच्या पाठीमागं काय भूमिका आहे की सत्तर ऐंशी वर्षाचे वारकरी शरीरानं इतके कणखर कसे काय, मनानं इतकं कणखर कसे काय. तर सहज मग त्याच्यामध्ये सांगितलं की वारकरी संप्रदाय हा जगाला समानतेचा संदेश देत असताना तो वारकरी संप्रदाय आपण आपलं समाजाचं स्वास्थ्य आणि स्वतःचंही स्वास्थ्य कसं राखलं पाहिजे हे खरं वारकरी संप्रदाय देत असतो. तो कसे देत असतो? मानसिक स्वास्थ्य साधण्यासाठी संतांनी आपल्याला अभंग दिलेत, पण शारीरिक स्वास्थ्य राखण्यासाठी काय दिलं तर वारकरी खेळ दिल्यात. तर पहिला खेळ की रिंगण. मग ते रिंगण काय साठी म्हटलं होतं, आपण पाहतो माऊलीच्या वाटेवर पाहतो की रिंगण माऊलीची palkhi मध्ये ठेवली जाते आणि कडनी वारकरी बसतात आणि मग ते वारकरी बसल्याच्या नंतर तिथे खेळ चालतो. काय चालतो तर नाम घोषामध्ये खेळ चालतो. तर तिथं म्हटलं होतं dnyanoba mauli तुकाराम. आता dnyanoba mauli म्हणत असताना सहज आपला हात काय जातो, खाली येतो आणि तुकाराम म्हणताना वर हात जातो आणि वर हात जात असताना काय होतं, नकळत आपल्या पोटामध्ये जे अनावश्यक गॅसेस आहेत ते निघून जातात. पर्यायाने आपलं प्राणायाम करतो. हा दुसरा खेळ आहे. आणि यांनी काय होतं तर तुमच्या हृदयाची कार्यक्षमता वाढते, फुफ्फुसाची कार्यक्षमता या खेळाने वाढते. त्याचप्रमाणे हाड जे हाडे शरीरामध्ये त्या हाडांच्या मध्ये सुद्धा वृद्ध काळामध्ये जे ठिसूळपणा येतो तो वारकऱ्यांच्या मध्ये आलेला दिसत नाही. बघा वृद्ध वारकरी पहा, ते ठिसूळपणा नाहीये त्यांच्यामध्ये. का नाही तर त्यांनी काय केलं, तारुण्यामध्ये वारकरी खेळ खेळलेले आहेत की जेणेकरून त्यांचं हाडांना चांगली बळकटी आलेली आहे. आणि ही असणारा जो संदेश आहे खरा आज विज्ञान युगामध्ये तो मागं पडत चाललाय. लोक काय करतात, बाह्य औषधांच्यावर अवलंबून राहिलेले आहेत, पण वारकरी संप्रदायानं आपल्याला स्वावलंबी कसं बनावं हे शिकवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी अं, दादांच्या मनामध्ये एक संकल्पना आली आणि त्यांनी बोलून दाखवली की मला वाटतं की वारकऱ्यांच्या अंगामध्ये जे काही गुण आहेत किंवा त्यांच्याकडे जे काही समाज स्वास्थ्यासाठी जे काही साधन आहेत ते आपण समाजासमोर आणली पाहिजे. आणि त्याच्यातनं ह्या उपक्रमाचा काय झाला, संकल्प झाला. आणि निर्मिती झाली. तर याच्यामध्ये फुगडी आहे, तुमचा काटवट काना आहे, त्यामध्ये जे म्हणतो कोंबडा आहे, अनेक खेळ याच्यामध्ये खेळले जातात की ज्यासाठी माणसाला रोज उठल्यावर काय करावं लागतं. आज डायबिटीज झाला, डॉक्टर सांगतात तुम्ही चालायला जा, आम्ही सांगतो तुम्ही चालायची गरज नाही, फक्त वारकरी संप्रदायामध्ये या, त्याचे जे काही खेळ आहेत ते तुम्ही खेळा, आपण औषधापासून दूर राहील आणि तंदुरुस्ती आपल्याला चांगली होईल. ते आता काही प्रात्यक्षिक सहित आपल्याला या ठिकाणी थोड्या वेळामध्ये पाहायला मिळतील.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.